नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर तो महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या घरातील देवघर कोणत्या दिशेला असावं, कुठल्या रूममध्ये असावं, त्याचबरोबर किचन घरामध्ये ते देवघर असावं की नसावं, या सर्व गोष्टी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच घरांमध्ये देवघर हे किचन घरामध्ये असतं आणि बऱ्याच ठिकाणी या गोष्टी सांगितल्या जातात की किचनमध्ये आपलं देवघर नसावं, परंतु ती नसण्याची कारणे देखील आपण जाणून घेतली पाहिजे आणि एखाद्या गोष्टीची भीती मनामध्ये बाळगून आपण ते देवघर किचनमधून हटवून बेडरूममध्ये ठेवण्याऐवजी किंवा हॉलमध्ये ठेवण्याऐवजी जर तुम्ही आहे त्याच ठिकाणी ठेवून त्या गोष्टीचं पावित्र्य राखलं तर नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. किचन घरामध्ये देवघर न ठेवण्याची कारणं म्हणजे आपण जर मांसाहार करत असाल तर किचनच्या जवळ जर असेल तर आपण मांस वगैरे धुताना त्यावरती पाणी देवावरती उडू शकतं, यासाठी त्या गोष्टी नको असं म्हटलेलं आहे. परंतु जागेच्या अभावी आपण किचन घरामध्ये आपल्या घराच्या ईशान्य दिशेला नक्कीच ठेवू शकतो. त्याचबरोबर किचनमध्ये जर आपण देवघर ठेवलं तर त्याचं पावित्र्य राखून आपण नक्कीच ठेवू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरातील स्त्रियांना मासिक धर्म आल्यानंतर त्या व्यक्तीची सावली वारंवार देवावरती पडू नये यासाठी आपण किचन घरामध्ये देवघर नको असं म्हटलं जातं. परंतु सर्व गोष्टींची काळजी घेऊन जर आपण मनोभावे सेवा केली, मनापासून जे काही करत आहोत ते जर केलं तर नक्कीच कुठल्याही घरामध्ये कुठल्याही रूममध्ये तुम्ही देवघर ठेवलं तर काहीही अडचणी येणार नाहीत असं माझं मत आहे. आता माझ्या देवघराला म्हणजे बारा वर्ष झालं आमचं किचनमध्येच देवघर आहे, तरी देखील कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाहीत किंवा कोणत्याही गोष्टींचा अडसर त्यामध्ये येत नाही. तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला जर तुम्ही देवघर ठेवलं तर अतिउत्तम. त्याचबरोबर तुम्ही बेडरूममध्ये चुकूनही देवघर कधीच ठेवू नका. त्याचबरोबर तुमचं जे लिव्हिंग रूम आहे, जो हॉल आहे त्यामध्ये देखील ठेवू नका, कारण येता जाता पूर्णपणे बाहेरून देवावरती नजर पडते, त्यामुळे त्या गोष्टी करणं तुम्ही पूर्णपणे टाळायचं आहे. म्हणजेच जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जागा भरपूर असेल तर तुम्ही एक सेपरेट रूम बनवू शकता देवासाठी, किंवा नसेल जागा तर तुम्ही किचनमध्ये देवघर ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.